किडनीग्रस्त रुग्ण मोठ्या संख्येने सापडत असल्याने आवार गावात विशेष आरोग्य मोहीम राबवून घरोघरी जाऊन तपासणी करा, असे निर्देश तालुका आरोग्य विभागाला आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिले. बुलढाणा जिल्ह्यात खारपान पट्टा असलेल्या विशेषतः पूर्णाकाठच्या गावांमध्ये मोठ्या संख्येने किडनीग्रस्त रुग्ण आढळतात. यामध्ये दरवर्षी अनेक रुग्ण मृत्यू पावतात. परंतु आता खामगाव तालुक्यातील आवार गावात किडनीचे रुग्ण आढळत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. किडनी रुग्ण आढळत असल्याने आवार गावातील ग्रामस्थ घाबरलेले आहेत. अनेकांनी यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्याकडे केली. ही गंभीर बाब लक्षात घेऊन आमदार फुंडकर यांनी आवार गावातील या मोठ्या समस्येबाबत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिलाष खंडारे यांच्याकडून आढावा घेतला. आवार गावाला पाणी पुरवठा योजनेची विहीर ही धरणाच्या बँक वॉटरमध्ये आहे आणि तेथेच गावातील सर्व सांडपाणी जाते. त्यामुळे पाणी दूषित असल्याची शंका आमदार फुंडकर यांनी यावेळी व्यक्त केली. त्यामुळे त्या विहिरीच्या पाण्याचे तातडीने नमुने घेण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. तसेच आवार गावातील तरुण युवा मुले या किडनीच्या आजारात येत आहेत. त्यामुळे तातडीने या गावात प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाची तपासणी करा, यासाठी विशेष आरोग्य मोहीम राबवा असे निर्देश त्यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिलाष खंडारे यांना दिले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे, रुग्ण कल्याण समिती सदस्य संजय शिंगारे, राम मिश्रा यांच्यासह तालुका आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी समन्वयक उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.